She never give up. ती कधी हार मानत नाही. The task is complicated. हे काम कठीण आहे. I fear the worst. मला वाईट गोष्टी भीती वाटते. We agree at last. शेवटी आम्ही सहमत झालो. He stay strong. तो मजबूत राहिला. The design is detailed. Design तपशीलवार आहे. I can't understand. मला समजत नाही. Laws protect nature. कायदे निसर्गाचे संरक्षण करतात. The plan failed. योजना अयशस्वी झाली.